रोड आमच्या हक्काचा, रोड आमच्या हक्काचा, आमचा रस्ता, आमचा रस्ता, आमचा रस्ता.
तुम्हाला देऊ. त्यानंतर परमनंटली टोटली जड वाहतुकी बंद झाली पाहिजे. त्यांना पर्यायी मार्ग आहे, ते त्यांनी तिथून जावं.
तुम्ही ठराव दिल्यानंतर ना, त्याच्यावर आम्ही प्रोसेस करून ते कलेक्टर ऑफिसला पाठवतो, तिथून आदेश होतो.
हो.
त्याच्यासाठी तर साहेब, तुमचं असं समजा का जे पावसाळी हे आहे ते हे निघून जाईल, तोपर्यंत आम्ही म्हणजे त्रास कसा सहन, कारण 15 दिवस झाले आहे आंदोलन करून. तुम्ही ना हे सांगितलं त्यावेळेस का नाही बा, हे तुमची जे डागडुगी आहे हे चालू ठेवू आम्ही, शेवट नाहीच झालं ते का. त्याच्यानंतर आम्ही मग आणखी म्हणजे हेच कामं करायचे का, कामं धंदे सोडून का? हो.
गड्डा पल्ला माल टाकत राहू. आज डोंगरभराचे गड्डे आहेत.
मग त्याच्यापेक्षा
आज आम्ही आज आंदोलन केलं, मान्य आहे.
कोण्या ठिकाणून गाडी नाही काढता येऊन राहिलाय.
तुम्ही आजच्या दिवशी ते गाड्या बंद ठेवा तिकडून, पण हे परमनंटली झालं पाहिजे सर.
आज पावसाळ्यात याच्यानं तकलीफ, उन्हाळ्यात तर खूप तकलीफ झाली आहे.
त्याच्यासाठी 4 दिवस झाले तहसीलदार साहेब येऊन चौकशी करून गेले आहे पूर्ण रस्त्याची. आता त्यांनी सांगितलं नाही सांगितलं, मग आम्ही कुठं डोकसे आपटाचे बा? आज म्हणजे आमच्या मुलावर कोणत्या आपत्ती आल्या तर नंतर तुम्ही काही करून घेणार आहे का? त्याच्यासाठी रोड जो आहे हाही नाही पाहिजे आम्हाला. आम्हाला जसं आहे तसं राहू द्या, आम्हाला जगू द्या आमच्या हिशोबानं. आणि राहिली गोष्ट दुरुस्तीची, तर आम्ही पाहून घेऊ गाववाले, लोकवर्गणी काढू आम्ही, साल्याला भीक मागू कुठं?
आमची विद्यार्थी म्हणून विनंती आहे सर तुम्हाला की जड वाहतूक बंद झाली पाहिजे.
ठीक आहे, ठराव देऊन द्या.
हा, ठराव देतो.
चला, ठराव देऊन द्या. जेवढ्या ग्रामपंचायती या रोडवरच्या.
आणि मला सांगा, आमच्या एरियातून पैसे कमवून राहिले, पण माल टाकायला काय हरकत आहे तुम्हाला? वेस्टेज टाकू नाही शकत तुम्ही, रुलिंग नाही करून. मागच्या वेळेस बोलत होते रोड रोलर घुमवून रोड खडीकरण करून, कुठं आहे रोड खडीकरण? काहीच नाही. फक्त आश्वासन दिलं तुम्ही. ते आनंदराव पाटील आले तर आश्वासन दिले, खूप कलेक्टरने फोन लावले. आता कुठं गेला आनंदराव? मला हे म्हणायचं, कुठं गेलं? अहो, नेते फोकणाऱ्या बाजीवाले आहेत तिथं.
ते आजचं प्रकरण सांग, काय झालं ते?
आजचे प्रकरण, आम्ही 9, 9:30 वाजता ज्या बसने येत होतो, एसटीने, एसटी महामंडळची बस होती, त्या बसने आम्ही जे येत होतो, त्या बसचा मोठा अपघात होता होता वाचला. म्हणजे आम्ही विद्यार्थी त्यामध्ये मरता मरता वाचलो. विद्यार्थी कसं, चार पोरी जखमी आहे, एका पोरीला तर इतकं लागलं, मला नाही वाटत ती जराशी बस अशी झाली असती तर ती वाचली असती बाबा.
हे जिम्मेदार सरकार घेतील का?
याची जिम्मेदारी सरकार घेणार आहे का?
बरं, बस कुठून कुठे चालली होती?
बस सायकीवरून इकडे चांप्याला येणारी बस आहे ती.
मग प्रॉब्लेम काय आला बस सोबत? म्हणजे कशामुळे पलटी होत होती?
रस्त्यामुळे.
रस्त्यामुळे.
तर रस्ता
रस्त्यामुळे, रस्ता हा खराब जड वाहतुकीमुळे झालेला आहे. माझं म्हणणं एकच आहे सरकारला, ते जड वाहतूक बंद झाली पाहिजे. ते जड वाहतूक
आता साधारणतः बसमध्ये किती विद्यार्थी होते जेव्हा येत होते?
साधारणतः बसमध्ये 20-25 विद्यार्थी असत.
20-25 विद्यार्थ्यांची जिम्मेदारी सरकार नाही घेऊ शकत.
बाहेरचे होते, विदर्भ शाळेवाले होते, आमचे विजय विद्यालयाचे विद्यार्थी होते, 20, 25, 30 विद्यार्थी होते. ते विद्यार्थी आता मला सांगा, त्या बसने येत होतो, त्या बसचा अपघात झाला असता, त्या विद्यार्थ्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? सरकारने घेतली असती का?
हा प्रकार नेहमी होते का बसच्या?
हो, नेहमी. रोज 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 आम्हाला ह्या रस्त्यासाठी संघर्ष करावा लागतो, जाताना सुद्धा, येताना सुद्धा. जर विद्यार्थ्याच्या जीवनाला, विद्यार्थ्याला काही झालं तर त्याची जिम्मेदारी सरकार घेणार आहे का?
या विषयावर तुम्ही याच्या आधी कोणाशी बोलले का?
बोललो होतो आम्ही, पण काही झालं नाही. आमच्या गाववाल्याने आंदोलन केलं, काही झालं नाही.
एक पण नाही माहित. आंदोलन झालं पण एक पण नाही माहित झालं.
आज आमच्या जीवावर बित्ता बित्ता वाचली. आज आम्ही गेलो असतो तर काय? आम्ही गरीब घरातले विद्यार्थी आहोत, शाळेत शिक्षण घेण्यासाठी येतो.
आता तुमची मागणी काय आहे?
आता आमची मागणी अशीच आहे, रस्ता बनवून पाहिजे, जड वाहतूक पूर्ण टोटली जड वाहतूक बंद झाली पाहिजे.
रस्ता सुधरा.
तर आजचा प्रकार काय घडलेला आहे?
सर, मी उमरेडवरून डवा मार्गे चांपाकरिता निघालो आणि हळदगावच्या समोर एका साईडला गिट्टीचे गंज होते आणि एका साईडला फक्त बस जाण्यापुरती जागा होती. तिथून बस घेतली मी, तर समोर खड्डा होता त्या साईडला, तर खड्ड्यामधून अशी गाडी झकोला खाल्ली, त्यामुळे मुलीच्या पायाला लचका बसला आणि गाडी तरी मी बॅलन्स घेतला नाही तर गाडी खाली जाण्याची शक्यता होती, कारण रस्ता एवढा खराब आहे की भरपूर.
असा नेहमीच होतं का तुमच्यासोबत?
हो सर, कारण आम्ही बरेच रिपोर्ट वगैरे बी टाकलेले आहेत, पण रस्ताच एवढा खराब आहे की त्या हळदगावपासून तर चांपेपर्यंत तर भरपूरच खराब आहे, डव्यापासून.
आंदोलनाचा विषय असा आहे सर की या परिसरामध्ये 5-7 वर्षापासून परसोडी, हळदगाव, सायकी आणि पारडगाव या परिसरात स्टोन मायनिंग एरिया आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात गिट्टी खदानी आहेत आणि इथून गिट्टी मुरमाची वाहतूक दररोज 40 ते म्हणजे 400-500 गाड्या या रस्त्याने जात असतात. या रस्त्याची भारवाहक क्षमता 9 ते 10 टनाची आहे आणि या रस्त्याने 12 चक्का, 16 चक्का म्हणजे 50 ते 55-60 टनाच्या गाड्या दररोज 400 ते 500च्या प्रमाणात जात असतात. त्यामुळे या ठिकाणी खूप मोठे जीवघेणे खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये आता पावसाळ्यात पाणी साचून राहते, ते कोणाला दिसत नाहीत. अनेक लोक वाहतूक हा रस्ता जवळपास 10 ते 15 खेड्यांना जोडणारा आहे. हळदगाव, परसोडी, तिकाडी, उमरा, दुधा, डव्हा, खापरी, सायकी, हेवती, वेळसाकरा अशा गावाला या रस्त्याने जातात. हा बुट्टीबोरी आणि उमरेडकडे जाणारा मार्ग आहे. ह्या रोडच्या याच्यासाठी वारंवार सरकारकडे पाठपुरावा करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतकडून पण प्रस्ताव पाठवण्यात आले आणि आंदोलन पण झालेलं आहे. यापूर्वी झालं, आता गेल्या 15-20 दिवसाच्या अगोदर सर्व पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं होतं आणि आंदोलनामधून एकच विषय की हा रस्त्याची जे भारवाहक क्षमता आहे त्या दर्जाचा हा रस्ता बनला पाहिजे.
रोड आमच्या हक्काचा.
रोड आमच्या हक्काचा, आमचा रस्ता, आमचा रस्ता, आमचा रस्ता.